लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वर्षी कमी पडलेला पाऊस आणि त्यातच मराठवाड्यासाठी पाणी सोडावे लागल्यानं गंगापूर आणि दारणा धरणातून शहराला पाणी पुरवठा करण्यात आता अडचणी निर्माण होण्याची शक्यता आहे. जून महिन्यात पावसानं ओढ दिल्यास पाणी पुरवठ्याचा प्रश्न गंभीर होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे पाणी कपातीचीही तयारी केली आहे. नाशिक शहराला गंगापूर आणि मुकणे धरणातून पाणी पुरवठा केला जातो. गेल्या वर्षी मुळातच पाऊस हा कमी झाला आहे. त्यातच मराठवाड्याला पाणी सोडण्याचे आदेश महाराष्ट्रातील जलसंपत्ती नियमन प्राधिकरणानं दिल्यानं दारणा धरण समूहातील मुकणे तसेच गंगापूर धरणातून देखील पाणी सोडण्यात आलं. मुळात धरणात साठा कमी, त्यातच नियमित सर्व आवर्तने द्यावी लागतात. जलसंपदा विभागानं यंदा पाणी आरक्षण मागणीनुसार दिलेलं नाही. उलट गंगापूर धरणातील खोल भागात असलेले पाणी महापालिकेच्या उपशाच्या ठिकाणी जलविहिरीत आणावे अशी सूचना करण्यात आलेली आहे. महापालिकेच्या वतीनं शहरात दरडोई 150 लिटर्स प्रतिमानसी पाणी पुरवठा होत होता, मात्र तोही आता 135 दशलक्ष लिटर्स या हिशोबानं मापन करण्यात येणार असल्यानं महापालिकेला पाणी वापरात मोठा फटका बसलेला आहे. त्यात आता धरणातील पाणी कमी होऊ लागल्यानं चिंतेचे ढग दाटलेले आहेत. नाशिक शहराला पाणीपुरवठा प्रामुख्यानं गंगापूर धरणातून होतो. या धरणात 28.1% तर मुकणे धरणात अवघा 13.87% पाणी शिल्लक आहे. महापालिकेच्या वतीने शहरात पाणी पुरवठा करण्यासाठी 20 जुलैपर्यंत पाणी पुरेल असं नियोजन केलं आहे. मात्र तरी देखील 15 दिवसांचा शॉर्टफॉल होण्याची शक्यता आहे. महापालिकेनं चर खोदण्यासाठी तयारी केली आहे. सध्या लोकसभा निवडणुकीसाठी आदर्श आचारसंहिता असल्यानं विशेष बाब म्हणून चर खोदण्याचा प्रस्ताव मंजूर करावा या संदर्भातील प्रस्ताव राज्य निवडणूक आयोगाकडे पाठवण्यात आलेला होता. मात्र तो फेटाळण्यात आलाय. म्हणजे चर खोदून धरणातील खोलगट भागातील पाणी देखील धरणाच्या जॅकवेलमध्ये आणता येणार नाहीये. परिणामी नाशिककरांना जलसंकट परिणामी नाशिककरांवरचे जलसंकट हे कायम आहे. Bureau report, Nashik news, Nashik.